9 महिन्यानंतर हॉस्पिटलमध्ये रियांश इकडून तिकडे एरचाऱ्या मारत होता. त्याला खूपच टेन्शन आलेले होते. सारखे सारखे लक्ष आतमध्ये जात होते. ओरडण्याचा आवाज आला की त्याचं मन बेचैन होत होते. रियांश, तू एका जागी नीट बस. तू असं टेन्शन घेऊ नको. सगळं नीट होईल. देवावरती विश्वास ठेव. मॉम, अगं असं कसं तू बोलू शकतेस? पिहूचा आवाज ऐकतेस ना तू, किती ओरडत आहे ती. रियांश, तेवढा त्रास सहन करावा लागतो. तू पहिल्यांदाच असं काहीतरी बघत आहेस ना, त्यामुळे तुला तिची इतकी काळजी वाटत आहे. तू काळजी करू नको. पिहू आणि आपलं बाळ दोघेही चांगलेच असणार आहेत. घरातले सगळेजणच रियांशला समजावत होते, पण रियांश मात्र कोणाच्याही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. त्याला खूपच टेन्शन आलेले होते. पिहूची काळजीसुद्धा त्याला वाटत होती. पिहूला हॉस्पिटलमध्ये आणल्यापासून तो इकडून तिकडे फक्त एरचाऱ्या मारत होता. कोणाचे काहीही तो ऐकत नव्हता. तिच्या ओरडण्याच्या आवाजाने त्याला जास्तच त्रास होत होता. पिहूला त्रासामध्ये तो बघूसुद्धा शकत नव्हता. एरचाऱ्या मारतच तो हॉस्पिटलमध्ये बाप्पाच्या मूर्तीजवळ जातो. कधी देवापुढे हात न जोडणारा रियांश, कधीच विश्वास न ठेवणारा रियांश, कधीच देवाला काहीही न मागणारा रियांश आज चक्क देवापुढे हात जोडत होता. पिहू आणि त्याचे बाळ सुखरूप राहू दे हेच देवापुढे मागत होता. त्याच्या डोळ्यातून पाणी आलेले होते. तो खूपच घाबरून गेलेला होता. इकडे डॉक्टर बाहेर येतात. काय झाले डॉक्टर? वहिनी कशी आहे? शिव पटकन विचारतो. कॉंग्रॅच्युलेशन्स, मुलगा झालेला आहे. मिसेस देशमुख आणि बाळ दोघेही अगदी सुखरूप आहेत. काय, खरंच? आजी आनंदाने विचारतात. हो, डॉक्टर बोलतात. डॉक्टरांचे बोलणे ऐकून सगळेजण खूप खुश झालेले होते. सगळ्यांना खूप आनंद झालेला होता. पिहू आणि बाळ दोघेही सुखरूप होते. शिव पटकन रियांशच्या जवळ जातो. भाई. शिवचा आवाज ऐकून रियांश पाठीमागे वळून बघतो. भाई कॉंग्रॅच्युलेशन, मी काका झालो आणि तू डॅडा झालास. आपल्या घरामध्ये छोटा रियांश आलेला आहे. शिव रियांशला मिठी मारत बोलतो. पण रियांशला सुरुवातीला काहीच समजले नाही. तो त्याच्या वेगळ्याच विचारामध्ये होता. तो टेन्शनमध्ये होता. तेच रियांश काहीही बोलत नाही हे बघून शिव विचारतो, अरे भाई काय झालं? तू असा का गप्प उभा आहेस? तुला मुलगा झालेला आहे आणि वहिनी आणि बाळ दोघे अगदी सुखरूप आहेत बरं का. हे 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 तू खरं बोलतोयस? रियांश आनंदाने बोलतो. अरे भाई, ही काही मस्करीची गोष्ट आहे का? आत्ताच डॉक्टरांनी सांगितलेले आहे. शिवचे बोलणे ऐकून रियांश आनंदाने पटकन त्या दिशेला जातो. अरे रियांश थांब, असं अचानक तू आतमध्ये जाऊ शकत नाहीस. डॉक्टरांची परमिशन आपल्याला घ्यायला हवी ना. आजी रियांशला थांबवत बोलतात. अगं पण आजी, आता सगळं काही झालेलं आहे ना, मग मला आता प्लीज माझ्या पिहूला भेटू दे. हो रियांश, आपण सगळ्यांनीच पिहूला आणि बाळाला भेटायचं आहे, पण डॉक्टरांची परमिशन आपल्याला घ्यायला हवी ना.
त्याशिवाय आपण आतमध्ये नाही जाऊ शकत.
शकत, निलिमा बोलते. तोपर्यंत तिकडून डॉक्टर येतात. डॉक्टरांना बघून रियांश पटकन त्यांच्या जवळ जातो. डॉक्टर, माझी पिहू कशी आहे? ती ठीक आहे ना?
मिस्टर देशमुख, तुमच्या मिसेस आणि तुमचं बाळ दोघे अगदी सुखरूप आहेत. काळजी करण्यासारखं काहीही कारण नाही आणि तुम्ही आता त्यांना भेटू शकता. फक्त प्लीज दंगा नका करू. पेशंटला आणि खास करून बाळाला जास्त त्रास होता कामा नये. हो हो डॉक्टर, मी दोघांनाही अजिबात त्रास होऊ देणार नाही. रियांश आनंदाने बोलतो आणि पटकन आतमध्ये जातो. इकडे घरातील सगळेजणच रियांशच्या पाठीमागे जातात. पिहू बेडवरती झोपलेली होती, तर पिहूच्या बाजूला तो छोटा रियांशसुद्धा डोळे मिटून झोपलेला होता. पिहू त्या बाळाकडे बघत होती. बिचारी ओरडून ओरडून खूपच थकून गेलेली होती. तिच्या चेहऱ्यावरती तो थकवा अगदी सहजपणे जाणवत होता. पण तरीही बाळाकडे बघून तिला एक नवीन ऊर्जा, नवीन शक्ती मिळालेली होती. तिला तिचा होणारा त्रास बाळाला बघून पूर्णपणे गायबच झालेला होता. रियांश दोघांनाही एकदम बघतो आणि अचानक त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येते. पहिल्यांदाच तो असं काहीतरी बघत होता. त्याच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा क्षण होता हा. का नसणार? आत्तापर्यंत लग्न करणार नाही बोलणारा रियांश अचानकपणे त्याचे लग्न पिहूशी झाले आणि नकळतपणे दोघांचेही नाते जोडले गेले. दोघेही नकळतपणे एकमेकांच्या प्रेमामध्ये पडले आणि त्यांच्याच प्रेमाचा हा एक अंकुर होता.
पिहू,
पिहू. रियांश पिहूला आवाज देत पिहूच्या जवळ जातो. अहो अहो, आपलं बाळ. पिहू रियांशकडे बघत रियांशला सांगते. हो हो पिहू, हे आपलं बाळ, आपलं बाळ. तो पिहूच्या केसांवरून हात फिरवत बोलतो. रियांश एकटकपणे बाळाकडे बघत होता. तोपर्यंत घरातले सगळेजण आतमध्ये येतात. सगळेजणच बाळाला बघू लागतात. ए बाई, बाळ अगदी तुझ्यावरती गेले आहे बरं का. बघ ना कसं फुगून बसलेलं आहे. माझ्या मते बाळाला राग आलेला आहे. शिव बोलतो. ए गप रे, एवढूसं बाळ आहे ते, ते थोडी चिडून बसणार आहे. उगीच काहीही बोलू नकोस. आजी बोलतात. पण खरंच बाळाचं नाक अगदी रियांशसारखं झालेलं आहे बरं का. चिडका दुसरा रियांश आलेला आहे. सेम छोटा रियांश आहे हा. निलिमा बोलते. रियांश मात्र बाळाकडे एकटकपणे बघत होता. पिहूसुद्धा बाळाकडे बघत होती. पिहू, कशी आहेस? काही त्रास नाही ना होत? आजी पिहूकडे बघून बोलतात. नाही आजी, बाळासाठी एवढा त्रास तर मी सहन करू शकते ना. हो गं पोरी, पण आई होणं काही सोपं नसतं बघ. आता तब्येतीची काळजी जास्त घ्यायला हवी. बाळ झालं म्हणून तब्येतीकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. बाळाची आणि तुझीसुद्धा आणखीन जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. आजी, तू काळजीच करू नको, मी घेईन पिहूची काळजी. रियांश बाळाकडे बघत बोलतो.
रियांश.
बाळाला घेणार नाहीस का? निलिमा बोलते. मी घेऊ? रियांश घाबरत बोलतो. हो, तुझंच आहे ना. पिहू बाळाला अलगदपणे उचलते आणि रियांशच्या हातामध्ये देते. ते एवढेसे बाळ रियांशच्या हातामध्ये अगदी सहजपणे मावत होते. रियांशला नीट बाळाला घ्यायला येत नव्हते, कारण त्याने आतापर्यंत कधीच छोट्या बाळाला घेतले नव्हते. त्यामुळे बाळाला घेताना तो थोडा घाबरतच होता.
हे बघ रियांश, बाळाला हे असं घेतात. ही मान अशी नीट पकडायची, बाळ खूप नाजूक असते, मानेला त्यांच्या नीट पकडायचं असतं, निलिमा रियांशला दाखवत बोलते. निलिमा एकदा दाखवते, नंतर रियांश बाळाला हातामध्ये घेतो. रियांशचे ते छोटेसे रूपच होते. रियांश हळूवारपणे बाळाच्या कपाळावर त्याचे ओठ टेकवतो. रियांशच्या ओठांचा स्पर्श झाल्याबरोबर बाळ हाताची थोडीफार हालचाल करते आणि डोळेसुद्धा मिचकावते. बघा, लगेच डॅडाचा स्पर्शसुद्धा बाळाला जाणवला. स्पर्श जाणवल्याबरोबर बाळ कसे करत आहे बघ, शिव बोलतो. हो मग, हे माझं आहे, माझा स्पर्श तर ते ओळखणारच ना, रियांश बाळाकडे बघत बोलतो. नंतर सगळेजण बाळाला घेतात. सगळ्यांनाच खूप आनंद झालेला होता. आता देशमुखांचे घर खऱ्या अर्थाने गोकुळ झालेलं होतं. निलिमा बाळाला पिहूच्या बाजूला नीट ठेवते. रियांश, तू इथे थांबणार आहेस की घरी येणार आहेस? पिहूचा डबा वगैरे आपल्याला पाठवायला हवा ना. तिला नक्की काय खायचं काय नाही हे सुद्धा डॉक्टरांना विचारून तिला द्यायला हवं.
पिहू, तुलासुद्धा भूक लागली असेल ना?
आणि तू बाळाला पाजलेले आहेस की नाहीस? नाही आई, ते डॉक्टर बोलले थोड्या वेळाने पाजा. बरं चालेल. रियांश, तू काय करणार आहेस? मॉम, हा काय विचारण्याचा प्रश्न झाला का? भाई आता वहिनीला आणि बाळाला सोडून कुठेही जाणार नाही बघ, शिव बोलतो. बरं ठीक आहे मग रियांश, तू पिहूजवळ थांब, तोपर्यंत आम्ही घरी जातो आणि पिहूचा डबा पाठवतो. हो चालेल, रियांश बोलतो. निलिमा, आजी, अविनाश, शिव सगळेजण घरी जातात. रियांश मात्र तिथे थांबलेला होता. अहो, इतकं काय बघताय बाळाकडे? पिहू, मी किती आज आनंदी आहे ना हे खरंच तुला शब्दात नाही सांगू शकत. तू मला हा जो काही आनंद दिलेला आहेस ना तो खरंच माझ्यासाठी लाख मोलाचा आहे. आजपर्यंत मी बिझनेसमध्ये आनंद शोधत होतो. माझं आयुष्य म्हणजे फक्त एक बिझनेस आहे असं मला वाटत होतं. बिझनेस सोडून मला बाकीच्या कोणत्याही गोष्टी समजत नव्हत्या. त्या गोष्टी कधी मी समजून घेण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला नाही. पण माझं तुझ्याशी लग्न झालं आणि खरंच खऱ्या अर्थाने मी पूर्णपणे बदलून गेलो. मी प्रेम करायला शिकलो. माझ्या आयुष्यात मला तू भेटलीस आणि आता हे आपलं बाळ. अहो, हा आपल्या प्रेमाचा अंकुर आहे. या अंकुराला आपण एक खूप वाढवायचं, मोठं करायचं आहे. एकमेकांच्या साथीने त्याला मोठं होण्यासाठी मदत करायची आहे. हो पिहू, मी आपल्या बाळाला कधीच काही कमी पडू देणार नाही बघ.
रियांश पिहूच्या कपाळावरती
किस करत बोलतो. मिस्टर देशमुख, पेशंटला आणि बाळाला जास्त त्रास नका देऊ. तुम्हाला इथे थांबायचे असेल तर तुम्ही थांबू शकता, पण पेशंटला जास्त बोलायलासुद्धा लावू नका. Oh, I am sorry, I am sorry doctor. बाळाला आता तुम्ही पाजू शकता, डॉक्टर पिहूकडे बघून बोलतात. चालेल डॉक्टर, पिहू बोलते. डॉक्टर पिहू आणि बाळाला आणखीन एकदा चेक करून बाहेर जातच होते. तेवढ्यात रियांश बोलतो, डॉक्टर एक मिनिट, पिहूने आता काय खायचे काय नाही हे तुम्ही सांगितलेच नाही. हो, मगाशी तुमच्या आई माझ्याशी बोलून गेल्या. मी त्यांना सगळं काही सांगितलेलं आहे.
Okay, thank you doctor, Riyansh बोलतो आणि डॉक्टर तिथून निघून जातात. तर रियांश तिथेच एका चेअरवरती बसून राहतो. इकडे पिहू बाळाला दूध पाजत होती. बाळ तर झोपलेले होते. पिहूलासुद्धा आता हळूहळू झोप येत होती. पिहूने बाळाला पाळण्यामध्ये घातलेले होते आणि ती बेडवरती झोपलेली होती. रियांश मात्र बाळाकडे बघत होता. त्या दोघांना त्याने एका सेकंदासाठी सुद्धा अजिबात एकटे सोडलेले नव्हते. 2 दिवस असेच निघून जातात. 2 दिवस पिहू हॉस्पिटलमध्ये होती. नंतर तिला डिस्चार्ज दिला जातो. आज पिहू आणि बाळ दोघेही घरी येणार होते. दोघांच्याही स्वागताची तयारी देशमुख फॅमिलीने अगदी जोरात केलेली होती. गाडी देशमुख मेन्शनसमोर उभी राहते. पिहू बाळाला घेऊन बाहेर येते.
देशमुख मेन्शन पूर्णपणे सजवलेले होते. पिहू जशी बाहेर येते त्याचवेळी तिच्या अंगावरती फुलांच्या पाकळ्या पडू लागतात. रियांशसुद्धा तिच्या बाजूला उभाच होता. नंतर रियांश बाळाला हातामध्ये घेतो. दोघे आतमध्ये येतात. निलिमा बाळाचे, पिहूचे आणि रियांश तिघांचे औक्षण करते. फुलांच्या पाकळ्यांच्या सगळीकडे पायघड्या घातलेल्या होत्या. त्याचबरोबर रियांश आणि पिहू चालत दरवाजापर्यंत आलेले होते. रियांश, आता बाळाचे दोन्ही पाय या कुंकवाच्या ताटामध्ये ठेव आणि त्याची पावले अलगदपणे इथे ठेव. मॉम, ही काय नवीन पद्धत आहे? बाळाला या सगळ्या गोष्टींचा त्रास होईल ना? कुंकवाचे पाणी वगैरे काय गरज आहे? बाळ किती नाजूक आहे बघितलेस का? मी असं काहीही करणार नाही. रियांश, सगळेजण असेच करत असतात. मॉम, सगळेजण करतात म्हणून मला नाही करायचे. मी बाळाला कसलाही त्रास होऊ देणार नाही. बाळाचे पाय किती नाजूक आहेत बघितलेस का? आणि ते कुंकवाच्या पाण्यामध्ये घालायचे आहेत का? कुंकू वगैरे त्यात केमिकल वगैरे असते तर त्याचा बाळाला त्रास झाला तर? रियांश, असं काहीही होणार नाही. निलिमा सांगते तसं तू बाळाचे पाय कुंकवाच्या ताटामध्ये ठेव. मी तुला खात्री देते असं काहीही होणार नाही, आजी बोलतात. अहो असू दे ना, खरंच बाळाला काहीही होणार नाही, पिहूसुद्धा रियांशला समजावत बोलते. ठीक आहे, पण जर बाळाला काही झाले तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही, लक्षात ठेवा. रियांश थोडा रागाने बोलतो आणि हळूवारपणे बाळाचे पाय कुंकवाच्या ताटामध्ये घालून त्याचे पाय एका पांढऱ्या रुमालावरती उमटवतो.
परत ते दोघेही बाळाला घेऊन हॉलमध्ये येतात. हॉलमध्ये सगळेजण बसलेले होते. रियांश लवकर मेडला सांगून बाळाचे पाय स्वच्छ करायला सांगतो. रियांशची इतकी काळजी बघून सगळेजण तर हैराण झालेले होते. रियांश, बाळाला तू माझ्याकडे दे, निलिमा बोलते. नो मॉम, ते माझ्याकडे आले आहे ना, त्याला आता माझ्याजवळच राहू दे, नंतर तुम्ही घ्या. ओके ठीक आहे, पण बाळाला घेऊन रूममध्ये तरी जा, बाळसुद्धा दमले असेल ना, आणि पिहूलासुद्धा जास्त त्रास नको हं. ओके चालेल. रियांश बाळाला घेऊन रूममध्ये जाऊ लागतो. पिहूसुद्धा त्याच्या मागे जातच होती. रूममध्ये जाताच पिहू बघते तर रूम पूर्णपणे सजवलेली होती. सगळीकडे बाळाचे छोटे छोटे पोस्टर्स लावलेले होते. Welcome my prince असे लिहिलेले होते. सगळीकडे खूप सारे बलून्स लावलेले होते. बेडवर तर फुलांनी हार्ट शेप काढलेले होते आणि त्यावरती माय बेबी असं लिहिलेलं होतं. तो बाळाला घेऊन त्या हार्ट शेपच्या गुलाबांच्या पाकळ्यांच्या बरोबर अगदी मध्ये झोपवतो. अहो हे सगळं काय आहे? पिहू, रियांश देशमुखच्या मुलाचे स्वागत तर असंच होणार ना? आणि मी तुला बोललोय बाळासाठी मी काहीही करायला तयार आहे. तुला आवडले का हे?
हो, खूप खूप आवडली. पिहू रूम बघत बोलते. बरं चल पिहू, तूसुद्धा आता आराम कर. अहो आता मी कुठे आराम करू? तुम्ही तर बाळाला बेडवरती झोपवले, मग मी कुठे झोपायचे?
अरे हो, हा तर मी विचार केलाच नाही.
रियांश डोक्याला हात लावत बोलतो. अहो it's okay, मी ठीक आहे. मी इथे ना सोफ्यावरती झोपते. अगं एक काम करूया ना, आपण बाळाला पाळण्यामध्ये झोपूया का? अहो नको, बाळा उठले ना खूप रडते, त्यापेक्षा तो झोपलेला आहे तोपर्यंत बेडवरती झोपू दे, मी आहे इथे ठीक आहे. बरं मग तू काही खाणार आहेस का? नाही नको, तुम्ही हॉस्पिटलमधून येतानाच मला खूप खायला दिलेले होते, सारखं काय मला खायला देत असता? पिहू असं अजिबात नाही, तू तुझी बॉडी मेंटेन ठेवायला हवीस, वेळेवरती खायला हवेस. आता तूसुद्धा तुझ्या तब्येतीकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. बाळाची आणि तुझीसुद्धा तू काळजी घ्यायची आहे, समजले? हो, तुम्ही आहात ना, मला काळजी घ्यायची गरजच नाही मग. तसे नाही पिहू, मी सुद्धा तुमच्या दोघांची काळजी घेतच राहणार आहे, पण तूसुद्धा स्वतःची काळजी घेत जा. हो हो, मी घेईन काळजी. तोपर्यंत तिकडे बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो. बघा झाले, रडायला सुरुवात केली बाळाने. पिहू पटकन बाळाच्या जवळ जाते. अरे माझ्या बाळा, काय झालं रडायला? काय झालं, काय झालं रडायला? दूध पाहिजे, भूक लागली माझ्या बाळाला. थांब हो, मी माझ्या बाळाला दूध पाजते. पिहू बाळाशी बोलत बोलतच त्याला दूध पाजत होती. रियांश त्या दोघांकडे बघत होता. रियांश थोड्या आश्चर्यानेच पिहूकडे बघत होता. पिहू, तू अशी का बोलत आहेस? बाळाला थोडी तुझं बोलणं समजणार आहे.
तुम्ही शांत बसा. बाळ पोटात असल्यापासून माझ्याशी बोलते, मी त्याच्याशी बोलत होते. तुम्हाला माहिती आहे? आता बघा कसं बाळ शांत झालं. पिहू, माझ्याकडे दे ना बाळ. अहो ते दूध पित आहे ना, नंतर घ्या ना. नंतर कधी? नंतर ते झोपेल, मग मी कधी घ्यायचे बाळाला? ओह, आता तुम्ही मगाशी घेतले होते. हो, पण मला आणखीन घ्यायची इच्छा आहे. तुम्हाला सांभाळायचं आहे बाळ, सगळंच बाळाचं तुम्हाला करायचं आहे. हो पिहू, मी सगळं आवडीने करणार. हो ना बेबी? रियांश बाळाकडे बघत बोलतो. बाळ दूध पीत तसंच झोपते. असेच दिवस जात होते. रियांश बाळाची आणि त्याचबरोबर पिहूची खूप काळजी घेत होता. दोघांनाही कसलीच कमतरता पडू देत नव्हता. तो बाळाला तर अजिबात खाली ठेकत नव्हता. अहो मी काय म्हणते, आपण फोटोशूट करूया का बाळाचं? फोटोशूट? आता कसलं फोटोशूट? अहो बाळ झाल्यानंतर करतात ना बेबीचे फोटोशूट, तसे करूया ना. हे बघा, हे काही फोटोज मी काढून ठेवलेले आहेत, असं करूया ना प्लीज. पिहू, हे बघ बाळाला कसं असं बांधलेलं आहे, बाळाला काही झाले तर? आणि मी असं ऐकलं आहे की लहान बाळांचे फोटो जास्त काढायचे नसतात, त्यांच्या डोळ्याला त्रास होतो. अहो असं काहीच नाही, सगळेजण करतात ना, प्लीज करूया ना. बाळ मोठे झाले की आपल्या नावाने ओरडेल, आपण त्याचे काही फोटोजच काढलेले नाहीत म्हणून.
पिहू, तू पण ना नको त्या गोष्टीमध्ये हट्ट करत असतेस. अहो प्लीज करूया ना. ठीक आहे, करूया.
पिहू घरच्या सगळ्यांना सांगते की बाळाचे फोटोशूट करायचे आहे. सगळेजणसुद्धा या गोष्टीसाठी तयार होतात. फक्त बाळाचे नाही तर घरच्यांसोबत सगळ्यांचे फोटोशूट करायचे होते. एक दिवशी फोटोशूट करायचे ठरते. पिहू त्याची शॉपिंग अदितीसोबत करते. तिला या सगळ्या काही गोष्टी खूप आवडत होत्या, त्यामुळे ती आनंदाने या सगळ्या काही गोष्टी करत होती. रियांशला या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नव्हता, पण पिहू बोलते ना म्हणून तो करत होता. रियांश आणि पिहू बाळाचे छान छान फोटोशूट करतात. 3 महिने असेच निघून जातात. बाळाचं आता बारसं घालायचं होतं. सगळेजण त्याच गोष्टीचा विचार करत होते. बाळाचे नाव काय ठेवायचे हे कोणाला काही समजत नव्हतं. सगळेजण हॉलमध्ये बसून बाळाचे नाव काय ठेवायचे याच विषयावरती बोलत होते. मॉम, मी काय म्हणतो, बाळाचे नाव आपण रुद्र ठेवूया का? म्हणजे बाळसुद्धा रागीट होणार, मग रुद्र नाव एकदम परफेक्ट असेल, शिव बोलतो. गप्प बस रे तू, तूच काय आत्ता ठरवतोस की बाळ रागीट होणार आहे? तसं अजिबात काही नाही, आजी बोलतात. सगळेजण एक एक करून नाव सांगत होते, पण पिहूला त्यामधले कोणतेच नाव आवडत नव्हते. तेवढ्यात रियांश ऑफिसमधून येतो. काय झालं? कोणत्या विषयावर एवढी गहन चर्चा सुरू आहे? अरे रियांश, बाळाचे नाव ठेवायचे आहे ना, याच विषयावरती आम्ही बोलत होतो.
मग आता तुला तरी एखादं नाव सुचत आहे का?
मॉम, मी नाव ऑलरेडी ठरवलेले आहे. काय? काय नाव असणार आहे बाळाचे? आजी विचारतात. ते तुम्हा सगळ्यांना बारशाच्या दिवशी समजेल. रियांश, हे काही बरोबर नाही बघ. आम्हाला बाळाचे नाव समजायला हवं. तू एक विचित्र माणूस आहेस. तू बाळाचं नाव काहीही ठेवशील. मॉम, माझा निर्णय फायनल झालेला आहे. बाळाचे नाव तेच ठेवले जाणार. निलिमा पिहूकडे बघते. पिहू, तुला माहिती आहे का बाळाचे नाव? पिहू नाही म्हणून मान हलवते. रियांश, असं कसं? बाळाच्या आईला तरी नाव सांग. नाही, जे काही आहे ना ते बारशा दिवशी समजेल. बाकी तुम्ही तयारी सुरू करा. मी सुद्धा माझी तयारी ऑलरेडी सुरू केलेली आहे. एवढं बोलून रियांश रूममध्ये निघून जातो. हा भाई ना नक्की असा कसा वागतो मला समजतच नाही. आता बाळाचं नावसुद्धा ठरवून हा मोकळा झालेला आहे. आम्हाला राहू दे, पण वहिनीला तरी सांगायचे ना, शिव बोलतो. पिहूलासुद्धा या सगळ्या गोष्टींचं खूप वाईट वाटलेलं होतं, कारण रियांशने तिला न विचारता, तिचे मत विश्वासात न घेता त्याने स्वतःहून बाळाचे नाव ठरवलेले होते. तिला साधी तशी कल्पनासुद्धा दिलेली नव्हती. पिहू रूममध्ये जाते तर रियांश फ्रेश होऊन बाहेर आलेला होता. अहो, मला तुमच्याशी बोलायचं आहे. हो बोल ना, काय झालं? तुम्ही बाळाचे नाव ठरवले आणि तुम्ही मला साधं सांगितलंसुद्धा नाही.
अगं पिहू, खूप आधीपासूनच मी आपल्या बाळाचे नाव ठरवलेले होते. मुलगी झाली तर काय असणार आणि मुलगा झाला तर काय नाव असणार. मग काय ठरवलेले आहे ते तरी मला सांगा ना. नाही पिहू, बारशा दिवशी तुलासुद्धा समजेल. अहो काय हा तुमचा हट्टीपणा आहे, मला तर बाळाचं नाव समजायलाच हवं ना. पिहू, 2 दिवसांनी आपल्या बाळाचं बारसं आहे ना, मग थोडं थांब ना. अहो पण तुम्ही काहीही बेकार नावं ठेवू शकता, अगदी वेगळं काहीतरी इंग्रजांचं नाव वगैरे. पिहू, माझ्यावरती तुझा विश्वास आहे ना, तुला नक्कीच ते नाव आवडेल. मग आत्ता सांगा ना मला नाव.
पिहू, ते तुझ्यासाठी आणि त्याचबरोबर घरातल्या सगळ्यांसाठी एक सरप्राईज आहे. प्लीज पिहू, 2 दिवस थांब ना. ठीक आहे, ठीक आहे, तुम्हाला हवं ते तुम्ही करू शकता. मला ना तुमच्याशी अजिबात काहीच बोलायचं नाही. पिहू रागाने बोलते आणि खाली निघून जाते. पिहूचा हा राग बघून रियांश बोलतो, अरे देवा, हे काय होऊन बसले? रियांश डोक्याला हात लावत बोलतो. तेवढ्यात त्याला बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो. पिहू तर आता रागाने खाली निघून गेलेली होती. त्यामुळे रियांश पटकन बाळाच्या जवळ जातो आणि बाळाला शांत करण्याचा प्रयत्न करू लागतो. बाळाला शांत करण्याची सवय आता त्याला झालेली होती. तो बाळाला शांत करू शकत होता. तो बाल्कनीमध्ये बाळाला घेऊन जातो आणि बाळाला शांत करू लागतो. बेबी, बघ ना, तुझं नाव मी ठरवलेले आहे, पण तुझी मॉम किती चिडलेली आहे माझ्यावर. आपण दोघांनी ठरवलेले आहे ना मॉमला सरप्राईज द्यायचे, पण मॉम तर नाकावरती राग घेऊन चिडून बसलेली आहे. रियांशचे बोलणे ऐकून बाळ रियांशच्या नाकाला हात लावून म म करत होते. कदाचित बाळाला सुद्धा म्हणायचे होते मॉमच्या नाकावर खूपच राग आहे. बाळाची हालचाल बघून रियांशसुद्धा हसू लागतो. 2 दिवस असेच निघून जातात. आज बाळाचे बारसे होते. त्याची खूप जोरात तयारी केलेली होती. खूप लोक बारशासाठी आलेले होते. प्रत्येकजण हळूच येऊन विचारत होते, बाळाचे नाव काय ठेवणार आहे, बाळाचे नाव काय ठेवणार आहे. पण याबद्दल मात्र कोणालाच कल्पना नव्हती. इकडे आपल्या पिहूने छान आंबा कलरची साडी नेसलेली होती. बाळाला सुद्धा छान आंबा कलरचा छानसा एक ड्रेस घातलेला होता. बाळ झोपलेले होते. तेवढ्यात बारशाचा कार्यक्रम करावा, नाहीतर एकदा बाळ उठले की फोटोज वगैरे बाळ काढू देणार नाही, म्हणून लवकरच बारशाचा कार्यक्रम सुरू होतो. आणि सगळ्याजणी येऊन बारशाची गाणी म्हणू लागतात. बाळाला तर आत्या नव्हती, पण अदिती आत्याचा मान घेते. पण तिलासुद्धा माहिती नव्हते की बाळाचे नाव नक्की काय ठेवायचे आहे. ती फक्त बाळाच्या कानामध्ये कुर्र करायचे काम करत होती. आणि इकडे मात्र बारशाचा सगळा काही कार्यक्रम होतो. आता खऱ्या अर्थाने बाळाचे नाव काय ठेवायचे हे सांगण्याची वेळ आलेली होती. रियांश बाळाला हातामध्ये अलगदपणे उचलतो आणि एका हाताने पिहूचा हात हातामध्ये घेऊन ते दोघेही एका ठिकाणी येतात. अरे आता तरी सांगा बाळाचे नाव काय आहे ते? एक जण बोलतो. हो हो सांगतो, रियांश हसत बोलतो आणि पिहूचा हात हातामध्ये घेऊन हळूवारपणे एक पडदा बाजूला करतो आणि समोर नाव झळकत होते, पियांश. नाव बघून सगळेजणच आनंदी झालेले होते.
कारण सगळ्यांनाच हे नाव खूप आवडलेलं होतं. पिहूच्या चेहऱ्यावरती सुद्धा एक भली मोठी स्माईल आलेली होती. रियांश, बाळाचं नाव तर छान आहे, पण रियांश या बाळाच्या नावाचा अर्थ काय आहे रे? आजी विचारतात.
आजी, मला अर्थ वगैरे माहिती नाही, पण पियांश म्हणजे रियांशमधले यांश आणि पिहूमधले पी, दोघांचेही अंकुर म्हणजे पियांश. अरे वा, हे तर खूपच छान आहे की, मला तर आवडले बाबा, आजी बोलतात. सगळ्यांनाच नाव खूपच आवडलेले होते. सगळेजण बाळासोबत फोटोज काढत होते आणि बारशाचा कार्यक्रमसुद्धा अगदी छान पद्धतीने संपन्न होतो. रात्री पिहू बाळाला वगैरे झोपून बाल्कनीमध्ये थोडी उभी होती. रात्रीचा थंडगार वारा सुटलेला होता. थंडगार वारा पिहू अनुभवत होती. तेवढ्यात रियांश येऊन तिला पाठीमागून मिठी मारत बोलतो, काय मग मॅडम, गेला का नाकावरचा राग? हो गेला. पिहू पाठीमागे वळून रियांशला घट्ट मिठी मारत बोलते. मग आवडले ना आपल्या बाळाचे नाव? रियांश विचारतो. हो, खूप खूप आवडले. मला खरंच माहिती नव्हते की तुम्ही इतकं नाव छान आपल्या बाळाचे ठेवाल. खरंच आपल्या दोघांचे नाव आपल्या बाळाच्या नावामध्ये आहे हे ऐकून मलासुद्धा खूप आनंद झाला. Thank you, thank you so much. Pihu रियांशच्या गालावरती ओठ टेकवत बोलते. अरे वा, आज माझी बायको खूपच लाडामध्ये आलेली आहे. हो, कारण माझा नवरा इतका प्रेमळ, काळजी करणार आहे, मग मी तर लाडामध्ये येणारच ना. पिहू हळूवारपणे बोलतच रियांशच्या ओठांवरती ओठ टेकवते.
रियांशसुद्धा पिहूला साथ देत तिला किस करतच तिला उचलतो आणि बेडवरती आणतो. बाळ तर पाळण्यामध्ये झोपलेले होते, त्यामुळे आता त्या दोघांना डिस्टर्ब करणारं कोणीही नव्हते. बऱ्याच दिवसांमधून आज दोघेही जवळ आलेले होते. पिहू प्रेग्नेंट असल्यापासून पिहूला जास्त त्रास नको म्हणून रियांश पिहूपासून लांबच राहत होता. पण आज दोघंही शरीराने जवळ आलेले होते. रियांश बराच वेळ पिहूच्या ओठांवरती ओठ टेकवून तिला किस करत होता. तिच्या मानेवरती, छातीवरती, तिच्या पूर्ण कपाळावरती, पायापर्यंत किस करत होता. पूर्ण रूममध्ये पिहूच्या पैंजणाचा, तिच्या हुंकारांचा आवाज येत होता. बाळ उठू नये म्हणून दोघेही जास्त आवाजसुद्धा करत नव्हते. हळूवारपणे इकडे दोघांच्याही शरीरावरचा कपड्यांचा अडथळासुद्धा दूर झालेला होता आणि दोघेही परत नव्याने एकरूप झालेले होते. पिहू आणि रियांश यांची कथा म्हणजे प्रेम आहे. खरं तर काहीच माझ्या या लिखाणाची सुरुवात प्रेम आहे या कथेपासूनच झाली आणि तुम्ही मला या कथेपासूनच भरभरून प्रेम केलं. पिहू आणि रियांशने मला तर खूप काही शिकवलं. त्यांच्यामुळे मी कथा लिहायला शिकले आणि ही कथा ना खरंच मी माझ्या आयुष्यात कधीच विसरणार नाही. ही कथा माझ्या आयुष्यात मी कायम लक्षात ठेवेन. मला माहिती आहे या कथेचा आज मी निरोप घेत आहे म्हणून तुम्हालासुद्धा खूप दुःख होत आहे आणि तुम्हीसुद्धा बोलणार की कथा का लवकर संपवली, अजून कथा हवी होती.
पण गाईज, कथा जास्त लांबवून ठेवणंसुद्धा बरोबर नाही ना वाटत. कथेचा मेन पार्ट असा होता की रियांशला त्याचं प्रेम कसं समजतं आणि ते दोघे परत कसे एकत्र येतात. तो मेन उद्देश तर पूर्ण झालेला आहे. मग कथा उगीचच वाढवणं हे सुद्धा मला बरोबर नाही वाटत. काही जणांना मी कथा संपवली म्हणून माझा राग येईल, पण गाईज, माझ्यावरती विश्वास ठेवा. अशाच नवीन नवीन कथा मी तुमच्या भेटीला नक्कीच घेऊन येणार आहे. कथा संपवली म्हणून त्यामुळे प्लीज तुम्ही राग मानून घेऊ नका. असंच रियांश आणि पिहूसारखे आणखी नवीन कपल्स तुमच्या जवळ येतील, तुमच्या भेटीला येतील. त्यांच्यावरसुद्धा तुम्ही जसं रियांश आणि पिहूवरती प्रेम केलं तसं भरभरून प्रेम करा. पण नवीन कपलचे आयुष्यसुद्धा बघण्यासाठी तुम्हाला या कपलचा तर निरोप घ्यावाच लागेल ना. बाकी गाईज, तुम्ही या कथेवरती भरभरून प्रेम केलं, स्टिकर्स दिले, या सबस्क्राईब केलं, त्यासाठी खरंच खूप छान. आणि तुम्ही खूप जणांनी छान छान कमेंटसुद्धा केलेले आहेत बरं का. त्या कमेंट्सला मला बेसिकली असं रिप्लाय देता नाही आला, पण त्या कमेंटसाठी मी इथूनच तुमचे खूप खूप आभार मानते. आज या कथेचा शेवट होता. आत्तापर्यंत कोणीच कधीही कमेंट केली नाही किंवा कधी कमेंट करत होते त्यांनीसुद्धा आज आवर्जून नक्कीच कमेंट्स करा. पूर्ण कथेबद्दल तुम्हाला काय वाटतं यासाठी दोन शब्द तरी नक्कीच बोला. मलासुद्धा तुमच्या त्या कमेंट्स ऐकूनसुद्धा खूप छान वाटेल आणि आपल्या रियांश आणि पिहूलासुद्धा खूप छान वाटेल बरं का. रियांश पिहू आज तुमचा निरोप घेत आहेत म्हणून काय झालं, यांच्यासारखे नवीन रियांश पिहूसुद्धा तुमच्यासमोर नक्कीच भेटीला येणार आहेत. त्यांच्यावरती सुद्धा असंच भरभरून प्रेम करा. गाईज, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. आज रियांश आणि पिहूची कथा संपत आहे, पण उद्याच एक नवीन कथा भेटीला येणार आहे. तीसुद्धा थोडी अशाच प्रकारची आहे. तिथेसुद्धा सिद्धार्थ आणि अवनी या दोघांचं प्रेम तुम्हाला बघायला मिळणार आहे. या दोघांची कथा तुम्हाला नक्कीच आवडेल याची मी गॅरंटी देते. त्यामुळे ती कथा वाचायला तर नक्कीच तयार राहा. बाकी गाईज, रियांश आणि पिहूकडून खूप खूप धन्यवाद. रियांश आणि पिहूचं आता दुसरं मागणं आहे की तुम्ही तसंच सिद्धार्थ आणि अवनीवरती प्रेम करत राहा. गाईज, चला आता पुढची कथा तुमच्या भेटीला येत आहे, त्यासाठी नक्कीच लवकर तयार राहा. बाय गाईज, रियांश आणि पिहूकडून लव you so much.